जय शिवराय मित्रांनो, आपल्या youtube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. रेशन कार्ड हे प्रत्येक कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज आहे. जर महिन्याला संपूर्ण रेशन कार्ड धारकांना शासनातर्फे माल दिला जातो. प्रत्येक रेशन दुकानात गहू तांदूळाचं वाटप जर महिन्याला वाटप केलं जातं. त्याच रेशन दुकानात आपल्याला जर महिन्याला किती माल माल भेटतो व त्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर प्रत्येक व्यक्तीला व त्याच्या कुटुंबाला किती जर महिन्याला किती रेशन भेटते याविषयी सविस्तर माहिती आपण Online चेक करूयात व संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करा. त्यामध्ये mahaepoes हे वेबसाईट ओपन करा. त्यानंतर एक नंबरची website A E P D S dot Maharashtra he website open करा. वेबसाईट ओपन केल्यानंतर Aadhaar enable public distribution system A E P D S government of महाराष्ट्राची हे ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर त्याच्या खाली R C details R C details हे टॅब ओपन करायचं आहे. हे टॅब ओपन केल्यानंतर हे टॅब ओपन केल्यानंतर मंथ, इयर आणि आर सी नंबर हे हा टॅब ओपन होईल. त्यानंतर आपल्याला महिना सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर वर्ष सिलेक्ट करून पुढे आर सी नंबर म्हणजेच आपण रेशन दुकानामध्ये आपला अंगठा लावल्यानंतर जो बारा अंकी नंबर असतो तो बारा अंकी नंबर रेशन कार्ड दुकानामधून आपण घ्यायचा आहे बारा अंकी नंबर आणि तो नंबर या आर सी नंबरच्या पुढे एंटर करायचा आहे. त्यानंतर आर सी नंबर टाकल्यानंतर पूर्ण कुटुंबाचे डिटेल्स या पेजवर ओपन होईल. अर्थात हेच तुमचे रेशन कार्ड आहे. यामध्ये सर्व कुटुंबा सदस्यांची संख्या, त्यानंतर खाली जूनमध्ये जुलैमध्ये गहू तांदूळ हा तुम्हाला किती भेटला याची संपूर्ण डि डिटेल्स या पेजवर ओपन होईल व जूनमध्ये जुलैमध्ये कोणाचा अंगठा लावला हे पण या टॅबमध्ये दिसेल. धन्यवाद.